हाय हाय हाय. तर चला, आम्ही चाललो खाली श्रीशाला घेऊन थोडा वेळ खेळायला, अर्धा एक तास. जायचं ना खाली? हां, जायचं. बरं बरं, जाऊ चल. आमच्या रेडी झाल्यात खाली जायला. मॅडम दरवाजावर काय रंगवतात पेननी? काय करता पिला? ना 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 ना. जायचं ना खाली? जायचं ना? चला, चप्पल घाला, घाला चप्पल. चला चला चला. बॉल घ्या. बॉल कुठे आहे? तर चला, आम्ही श्रीशाला घेऊन खाली चाललो आता. हा पुढं चप्पल नको घालायला. पुष्पती बॉल गेला गाडी खाली. थांब थांब थांब, मी घेते. तुला नसते, तुला नसते काढायला. थांब थांब थांब. कोण बघते? श्रीशा खाली बॉल टाकू का? तिकडं नसलं खायचं तर दे. काकडी खाते तर.
आम्ही खातो बाया.
नको येऊ खाली.
होय, बरे हाय राधे.
ए, नको.
हे बाहेर उभं राहून पडशील.
पडतो.
मी आता म्हणली, माझा थकवा बी गेला आणि दोन घास पोटात बी गेले. झालं असं तर लागलीच चला.
भोपळा हा, गवारची शेंग. आम्हाला शेंग नीट करायची. आमची श्रीषा दिदी काय खाते दाखव ग बाय. काय खाते तू?
पापडी.
काकडी खाते आमची शीर्षा दिदी. हे दाखवा. ए.
बंद केलं होतं ह्याला. होय?
कॉपी ए.
नको.
काम वाढवते.
बरं इथे.
अखे टाक, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, टाक ह्याच्यात. हे टाक.
त्याला आलं बरं बरं, त्यात बरं.
आता सगळ्या धुवून घ्यावं लागत्या शेंगा आता परत.
धुलेले परत.
आता काय ह्याने खाली टाकल्या आगाव कामाची. सगळ्या दिल्या ओतून खाली. टाक सगळ्या भर. तू खायचं काम कर की, तुला काय गरज आहे का इकडं डोकं लावायचं?
पिलो तसं करू ना अरे बाळा, मी घेते, तू टाकतो होय. बाळच लय आपलं शहाणं, लय बाळ फास्ट बुद्धीचं आहे. टाकतंय काढतंय टाकतंय काढतंय. आजीच्या हातापाशी नेऊन मांडतंय. ती ना चिरायच्या चिरल्या त्या आजीने.
खायचं काम करतो खायचं.
कुकडे टाकून दे. कुठं नेते आता?
इथं इथं हे बरं हे बरं.
ते खालच्या भरायच्या खालच्या. हा.
बघ ह्याच्यात केस नाहीत कोणी नाही काय नाही. धर धर रे.
अरे शेंग तळायची ते की मी तळते तुला मिठाची.
चल लक्ष्मी चल आपलं. इकडं इकडं इकडं. चल.
हो, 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 जेवायला झाली, जेवायची जेवायची तुला काय घेतो काय? हो वाजले 6:30. आता स्वयंपाकाची तयारी. श्रीषा काय शेंग द्यायला तयार नाही, तर आता तळायची कशी? हिला घेऊन फिरायचं नुसतं इकडं तिकडं. देते ना काकडे घे तुला खायला, आपण शेंग करू तळायला. ए श्रीशू, श्रीशू तू ऐकत नाही. चल शेंग करू, चल आपण आजीपाशी देऊ, आजीपाशी दे घे आजीपाशी. हम्म? तर बघा हिचा खेळ कसा चालला. अरे दि बाळा, ए बाळ, हाय कर, हाय हाय बोल सगळ्यांना. Hi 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 guys, hi guys कर, हाय हाय कर, हाय हाय कर सगळ्यांना. ए बाळा हाय कर ना, हाय कर एकदा. बरं बाय कर, बाय कर, हां बाय. या या कर, या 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 या. फ्लँकीस दे, फ्लँकीस दे सगळ्यांना. हां अजून एक द्यायचा, द्या. हां अजून एक फ्लँकीस दे. वाव, हां हुशार बाळे. हां है ना हुशार. कसं मारते का मम्माला आपल्या? आजी म्हणा, आजी. पप्पा, पप्पा, पप्पा म्हण, पप्पा म्हण, पप्पा, पप्पा कुठे आहे तुझं?
चिडकोय जरा ह्याच्यावर.
का भाकरी लगेच करायच्या का पप्पा जवळजवळ आल्या का ठेवायच्या करून आधी?
करून मग करू की.
रोजच्या सारख्या.
भोपळ्याचं हेडे केलं.
टाकले.
हा, त्यात टाकले कोथमीर, खोबरं, जिरे.
रशीचा करायचा आहे ना का थोडा अंगापूर?
अंगापुरतं करायचं नाही ना करायचं. डाळ टाकायची थोडी मुगाची घ्यायची.
तर चला, आमचा भोपळा आलाय, तयार होत होता. त्यात थोडी मुगाची डाळ टाकायची, परत शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मग थोडं पाणी ओतायचं शिजायपुरतं.
हाताने टाकलेलं कसं तरी दिसतं.
बरं टाक.
मस्त करायचं.
बस बस, थोडाच करायचा आहे म्हणल्यावर.
आम्ही हिरवी मिरची हिरवी मिरची घालणार आहे.
तिखट टाकलं का मिरची टाकली? अजून मिरची टाकायची.
आम्ही मिठाची हे करून घेतलं टाकतो.
मिठाचे परतून घेतला आणि मग टाकायची आता. तर यात कुठं कुठं गवारची शेंग दिसत असेल तर त्याला इग्नोर करा. आमची श्रीशा दिदी काय कशात काय करून काय सांगते येत नाही. तर या आमच्या याडपाट मॅडमने टाकलं शेंगा खाली. मिरची टाक त्याच्यावर ठेवू पलीकडल्या गॅसवर ही आणि त्याच्यावर शेंग तळून मग.
आंबट टाकायचं का नका?
कशाला?
त्याला अलग नाही
तुमच्या ह्यानं. आता ही मिरचीच ठसका उठ.
आम्ही ठेवलंय परत टाकले बाजूची घडी बरं. शेंगदाणे टाकायचे, पाणी टाकायचं. आयो, आयो.
काय करते पण बट्ट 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 बट्ट. विशेष त्यांच्या गव्हाची शेंग तळून घेत चाललंय. तिकडे आहे भोपळा शिजतो तेव्हा इकडे घेते गव्हाची शेंग तळून. तेल आणि हे टाकायचं. अरे पडशी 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 पडशी. अगो, आपली शेंग तळायची. अगं, शेंग तळते मी. शेंग तुला खायला, शेंग खायची ना तुला? नको. 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं. गुड मॉर्निंग. हे आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ. अजून आंघोळ करायची, श्रीशाला घातली आंघोळ. आता आमची श्रीशू बसली इथं पप्पाच्या मांडीवर. पप्पा जेवायचं चालू आहे आणि अजून माझ्या अंगावर राहिले. त्यांना ऑफिसला जायचे, त्यामुळे लवकर लवकर चालले. तर ते काय उतरत नाही मांडीवर खाली. तर चला, कंटिन्यू.